अर्थातच आपण सगळेच या काळामध्ये एक भारतीय आधी आहोत, त्याच्यामुळे नेशन फर्स्ट. तर आज भारताच्या आपण सगळे बरोबर आहोत, पहिला मुद्दा. दुसरा, आपले जे लष्कर आहेत त्यांचा आपल्या सगळ्यांनाच आणि मला सार्थ अभिमान आहे. आणि आज जी ॲक्शन घेतली याबद्दल मी भारत सरकारच्या ह्या सगळ्या आर्मीला मानाचा मुजरा करते की त्यांनी एवढा मोठा निर्णय घेतला आहे. आणि नुसता निर्णयाचा विषय नाही, ज्या पद्धतीने तो घेतलेला आहे त्याला जास्त महत्त्व आहे. तुम्ही जर भारत सरकारचं स्टेटमेंट पाहिलं असेल आता, ते एक अप्रतिम असं स्टेटमेंट आहे. त्याचं ड्राफ्टिंग जर तुम्ही बारकाईने ऐकलं असेल, it's an outstandingly drafted statement of the reality. जे वास्तव आहे ते अतिशय मोजक्या शब्दात त्यांनी मांडलेलं आहे. त्यांनी असं त्याच्यात नमूद केलेलं आहे की हा एक डायरेक्ट अटॅक भारतावर झालेला आहे. आमचे पर्यटक तिथे गेले होते, त्यांचीही क्रूर हत्या केलेली आहे. याचा उत्तर आम्ही दिलेलं आहे, पण ते खूप मेजर्ड, तीन महत्त्वाचे शब्द त्यांनी वापरले आहेत. It is a very focused attack, it's a very measured attack आणि it's not a retaliation and it's not escalating. म्हणजे त्यांनी इतका तो व्यवस्थित अटॅक केलेला आहे की जे दहशतवादी आहेत त्या दहशतवाद्याच्या विरोधात हा अटॅक आहे, हा कुठल्याही सिव्हिलियनवरचा अटॅक नाही. तुम्ही तो स्टेटमेंट, माझी विनंती राहील प्रत्येक भारतीयाला की हिंदीमधला आणि इंग्रजीमधलं भारत सरकारचं स्टेटमेंट हे प्रत्येक भारतीयांनी वाचलंच पाहिजे. तुम्हाला सार्थ अभिमान वाटेल की आपण युद्ध हा मार्ग नाही, शांततेच्या मार्गाने, महात्मा गांधींच्या मार्गाने हा देश चालतो आणि त्याच्यामुळे हा जो अटॅक आहे हा दहशतवाद्याच्या विरोधात आहे, हा कुठल्याही व्यक्ती किंवा सिव्हिलियन किंवा महिला किंवा मुलांच्या नाही. त्याबद्दल मी MEA आणि डिफेन्स मंत्रालयाचे खूप खूप कौतुक करते आणि आभारी मानते. मला असं वाटतं ज्यांच्या घरात हे दुर्दैवी गोष्ट झाली, ज्या हल्ल्यामध्ये, या दहशतवादी हल्ल्यामध्ये ज्यांना वीर मरण आलं, त्यांच्या आयुष्यात दुःख आपण कधीच परत आणू शकत नाही, त्यांचा आनंद. पण ह्या फुल ना फुलाची पाकळी एक श्रद्धांजली त्यांना आपण सगळ्यांनी अर्पण करूया या माध्यमातून. आणि त्याचबरोबर दहशत ही लढाई कुठल्या व्यक्ती किंवा देशाच्या विरोधात नाही, ही दहशतवादाच्या विरोधात आहे. हा भारताचा स्टँड युनायटेड नेशन्समध्ये वारंवार भारताने मांडलेला आहे.
आता नाव काय द्यायचं त्या मिशनला हा इथल्या सरकारचा प्रश्न असतो.
नाही ताई, काय?
इंडियन आर्मी जे करते त्याचं मी मनापासून नेहमी स्वागतच करत राहील, कारण का इंडियन आर्मी, आपले सगळेच फोर्सेस हे अतिशय कर्तृत्ववान या राज्यातली आणि देशातली मुलं मुली आहेत. त्याच्यामुळे त्यांचा सार्थ अभिमान आहे आणि ते तुम्ही आणि मी सुखात राहो ह्याच्यासाठी त्यांचं उभं आयुष्य आणि मोठा त्याग फक्त ते नाही करत, त्यांचं कुटुंबही करतं. त्या सगळ्या इंडियन फोर्सेसला मी मानाचा मुजरा करते आणि सॅल्यूट करते. हो, अर्थातच म्हणजे कुठलंही युद्ध असेल जे भारतामध्ये लढलोय आपण सगळे, म्हणजे आपल्या अनेक दशकांचा इतिहास आहे युद्धांचा, म्हणजे पंडितजींच्या काळात झालेले असतील, इंदिराजींच्या काळात झाले असतील, अटलजींच्या काळामध्ये ज्या काही घटना झाल्या आणि आता मोदीजींच्या काळात ज्या होत आहेत, या सगळ्यालाच भारत हा एकच आहे. याच्यात कुठलाही राजकीय विषय नाही. आम्ही ऑल पार्टी मीटिंगला गेलो होतो तेव्हाही आमची भूमिका स्पष्ट केली होती आम्ही की आम्ही भारताबरोबर आहोत, आपण भारतीय पहिले आहोत, पहिला भारत, त्याच्यानंतर राज्य, त्याच्यानंतर पक्ष आणि त्याच्यानंतर कुटुंब. मला असं वाटतं आत्ता जे झालंय तो पहिला टप्पा आहे. आपण कोणीही अशा काळामध्ये कुठलंही असं स्टेटमेंट बाहेर जाता कामा नये ज्याच्यातून देशामध्ये कुठलाही चुकीचा संदेश जाईल. त्याच्यामुळे आमच्यासारख्या प्रत्येक लोकप्रतिनिधींनी पुढचे काही दिवस अतिशय रिस्ट्रेंट ठेवून कुणावरही टीका न करता भारताच्या ऐक्यासाठी जे काही स्टेटमेंट्स येतील ते अभिमानाचे आणि भारताच्या शौर्याचेच यावे. अर्थातच ही सगळी चर्चा ऑल पार्टी मीटिंगमध्ये झाली होती आणि ऑल पार्टी मीटिंगमध्ये आम्ही आमची भूमिका स्पष्ट केली होती की आम्ही सगळे जरी विरोधी पक्षात राजकीय असलो तरी आम्ही सगळे भारतीय आहोत. त्यामुळे भारतासाठी, भारताच्या ऐक्यासाठी त्या सगळ्या परिस्थितीमध्ये आम्ही पूर्ण ताकदीने भारत सरकारबरोबर आहोत.